मी इथे येण्यापूर्वी काही लोकांशी इथल्या बोलत होते की जे थोडेसे राजकारणामध्ये इंटरेस्ट दाखवतात, तर त्यांनी तो एक शब्द वापरला, जे जे पी, जयंत जनता पार्टी.
हम्म.
त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपमध्ये जी लोक गेली ती बरीचशी तुमचीच फॉलोअर्स होती, तुमच्याच जवळची होती. आणि एक जण तर हसत हसत म्हटला, विचारून घ्या त्यांनीच पाठवली का? <laughs> असं काय म्हणजे.
राष्ट्रवादी या जिल्ह्यात उभी करताना मी या जिल्ह्यात अनेकांना एकत्रित आणलं होतं. प्रत्येक तालुक्यात जी नेते होते ते एकत्रित आणले. बराच काळ या जिल्ह्यात राष्ट्रवादीचं वर्चस्व जिल्हा परिषदेवर, जिल्हा मध्यवर्ती बँकेवर होतं. मी आणि आर आर आबा आम्ही दोघांनी मिळून या जिल्ह्यातलं गणित एवढं व्यवस्थित सांभाळलेलं होतं. चौदा साली मोदी पंतप्रधान झाले आणि मग त्यानंतर येणाऱ्या विधानसभेत आता आपण आमदार होऊ शकतो, नाही तर आमच्यावर राहिल्यावर आघाडीत त्यांना तिकीटच मिळणार नाही, अशी सिच्युएशन बघितल्यावर काही लोकांनी आमचा पक्ष सोडून भाजपमध्ये प्रवेश केला. त्याच्या आधी ते माझ्याबरोबरच होते, माझे सहकारीच होते.
हम्म.
त्यामुळे ते तिकडे गेल्यामुळं थोडंसं तुम्ही म्हणताय त्या गोष्टी बोलल्या गेल्या त्या काळात.
हम्म. आर
आता त्यातले काही लोक अजित पवारांच्याकडे गेलेले आहेत.
होय होय.
काही प्रवासी भारतीय असतातच, त्यामुळं त्यांचा प्रवास चालूच असतो.
<chuckles>